नमस्कार मित्र हो, VINUSHREE Erandoli YouTube चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत अप्रतिम असा मराठी निबंध आणि आपल्या निबंधाचा विषय आहे पहाटेचे सौंदर्य. चला तर पाहू अप्रतिम मराठी निबंध पहाटेचे सौंदर्य. दोस्त हो, अंधारलेल्या धरतीला उजळून काढते ती पहाट, नवी स्वप्ने नवी आशा दाखवते ती पहाट, उगवत्या सूर्याचे दर्शन देते ती पहाट, घरट्यातल्या त्या पाखरांना भरारी घ्यायला लावते ती पहाट, घरट्यातल्या त्या पाखरांना भरारी घ्यायला लावते ती पहाट. दोस्तो, दररोज एका अंधाराला सावरून एका नव्या दिवसाची सुरुवात होते, नव्याने उत्साह निर्माण होतो. आपण नव्याने उगवलेल्या दिवसाच्या सुरुवातीला प्राकृतिक सौंदर्याचा मनमोहक आनंद घेता येतो. पहाटे उठून आकाशात प्रेरणादायी सूर्याची किरणे दिसतात आणि आपल्यामध्ये नव्याने उत्साह निर्माण करतात. दोस्त हो, प्राकृतिक सौंदर्य अत्यंत अद्वितीय अनुभव असे आहे. त्यांच्या अंगी शांतता, प्रेरणा, उत्साह असे अनेक गुण आहेत आणि ते गुण वर्णनात्मक आणि अद्वितीय असे आहेत. तुम्ही कधी पहाटे उठून नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेतला आहे का? नसेलच, कारण की आजकाल सर्वजण सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर मोबाईल पाहतात. कोणीही सकाळी मोकळ्या आकाशाखाली योगा करू इच्छित नाही. दोस्तो, पहाटे उठल्यावर आजूबाजूच्या वातावरणामध्ये खूप शांतता असते. ही शांतता मनाला एकाग्र करते, नवीन ऊर्जा निर्माण होण्यासाठी प्रोत्साहन निर्माण करण्यास मदत करते. पहाटेचा तो गार आणि मंद वारा मनाला भुरळ पाडून जातो. थोडीशी थंडी वाजणार आहे पण मनाला वेड करणारा आहे. त्यातच सूर्याची कोमल नाजूक प्रेरणादायी किरणे ही डोंगराच्या पाठीमागून हळूहळू वर येऊ लागतात. त्यांच्यात खूप अशी ऊर्जा भरलेली असते. मित्र हो, कोंबडा आरवतो आणि गाव जागा होतो. खेडेगावामध्ये पहाटेचा अलार्म म्हणजे कोंबड्यांचा आरव असतो. आता कोंबड्यांचा आरवही ऐकायला येत नाही. आता सर्वजण मोबाईलच्या साहाय्याने जागे होतात. पहाटे सौंदर्य काय असते हे एका शेतकऱ्याला विचारून पहा, तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजून सांगेल, कारण त्यांच्यासाठी पहाट एका सुवर्ण क्षणासारखी आहे. ही पहाट म्हणजे आपल्या आत्म्यातल्या सौंदर्याच्या दृश्याचा आनंदाचा एक अद्वितीय असा सहवास आहे. सर्व काही एकाच वेळी घडून येतो. पवित्र पानांचा सुगंध, फुलांच्या आकाराच्या रंगांची सुगंधाची झुळूक आणि प्राकृतिक संगीताच्या स्वराची मिठास असे हे पहाटेचे सौंदर्य आपल्या जीवनातला अत्यंत सुंदर आणि मनाला भुलवणारा असा क्षण आहे. आपल्या मनाच्या सुखाच्या अनुभवाचा एक अद्वितीय बाजूदारीचा एक हिस्सा आहे. मित्रांनो, आपण असा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.